अर्धमसला मस्जिद स्फोट प्रकरणी समाजकंटकावर कारवाई. हम सब एक है, हम सब एक है. हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम. अर्धमसला मस्जिद समाज स्फोट प्रकरणी समाजकंटकावर कारवाई. अर्धमसला मस्जिद स्फोट प्रकरणी समाजकंटकावर कारवाई. पा- पाचेगाव येथील कानिफनाथ मंदिरावर हिरवे झेंडे फडकवण्यावर कारवाई. पाचेगाव येथील कानिफनाथ मंदिरावर हिरवे झेंडे फडकवण्यावर कारवाई. अर्धमसला मस्जिद स्फोट प्रकरणी समाजकंटकावर कारवाई. हम सब एक है, हम सब एक है. हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम.
बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील अर्धमसला गावामध्ये ईदच्या पूर्वसंध्येला आणि गुढीपाडव्याच्या दिवशी मस्जिदीमध्ये समाजकंटकांनी जिलेटिनच्या स्पाईट साहाय्यानं स्फोट घडवून आणला. संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये त्या गावामध्ये हिंदू मुस्लिम बांधव एकत्र राहत असताना केवळ धार्मिक भावना दुखावणे, मुस्लिम समाजाच्या प्रार्थनास्थळाची तोडफोड करणे, एकंदरीत हे कृत्य दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासारखं आहे. हे देशद्रोही कृत्य आहे. त्यामुळं त्याचबरोबर गेवराई तालुक्यातील पाचेगाव येथील कानिफनाथ मंदिरावर काही लोकांनी हिरवे झेंडे फडकवले. हे कृत्य सुद्धा एक कायदा व सुव्यवस्था निर्माण करण्यासारखं आहे. या दोन्ही कृत्यांचा लिंबागणेश येथे आम्ही सगळं समाजातील सर्व समाजातील समाज बांधव निषेध व्यक्त करत आहोत आणि यातील आरोपींना, समाज कंटकांना कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी.